बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी आपल्या निवडणूक प्रचारात आघाडी घेतल्याचे सध्या दिसून येत आहे. येत्या 26 एप्रिल रोजी दुसऱ्या टप्प्यात बुलढाणा लोकसभेसाठी मतदान पार पडणार आहे. या मतदानासाठी काहीच दिवसांचा अवधी शिल्लक असल्याने जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. प्रत्येक उमेदवार जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असून मतदारसंघातील अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी डोअर टू डोअर प्रचाराला सध्या प्राधान्य दिले आहे. बुलढाणा जिल्ह्यात रोजगारांच्या संधी उपलब्ध करून जिल्हा दुष्काळमुक्त करण्यासाठी वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन ते नागरिकांना देत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून वन बुलढाणा मिशनच्या माध्यमातून विविध रोजगाराभिमुख प्रकल्प जिल्हाभरात राबवण्यात येत आहेत. त्यामुळे संदीप शेळके हे एक आश्वासक उमेदवार असून त्यांनी दिलेली आश्वासने सर्वसामान्यांना पटत आहेत. त्यामुळे संदीप शेळके यांना नागरिकांची इतरांच्या मानाने जास्तच पसंती असल्याचे चित्र संपूर्ण जिल्हाभरात दिसून येत आहे. जिल्ह्यासाठी एक विजन डोळ्यासमोर ठेवून संदीप शेळके काम करत आहेत. त्यासाठीच त्यांनी कोणत्याही राजकीय पक्षाच्या पाठिंब्याशिवाय अपक्ष म्हणून आपली उमेदवारी जाहीर केली आहे. बुलढाणा लोकसभेच्या मतदानासाठी काही दिवसांचा अवधी शिल्लक असताना निवडणूक रिंगणातील सर्वच उमेदवार प्राणपणाला लावून आपला प्रचार करताना दिसत असले तरीही या प्रचारामध्ये संदीप शेळके हे या सर्वात आघाडीवर असल्याचे चित्र दिसत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, बुलढाणा.
आज बुलढाणा शहरामध्ये आपण 26 तारखेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं एक बूथ एजंटचा बूथ मेळावा आयोजित केलेला होता आणि ही जी निवडणूक आहे ही निवडणूक आपण विकासाच्या मुद्द्यावर लढवतो आहे आणि सोबतच विकास, संपर्क आणि राजकीय पक्ष जशी बूथ बांधणी करतात किंवा त्याहीपेक्षा चांगल्या पद्धतीनं, अत्यंत सुंदर पद्धतीनं आपण बूथ बांधणी केलेली आहे. 1959 पैकी 1700च्या वर आमची बूथ बांधणी झालेली आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर मी निवडणूक लढवतो आहे. MIDC प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, बांधण रस्ते, सोयाबीन कापसाच्या भावासाठी पाठपुरावा करणं किंवा त्या पद्धतीचं धोरण, भावाचं भाववाढीचं चांगल्या भावाचं धोरण तयार करून घेणं, लोणारला ग्लोबल बायोडायव्हर्सिटी पार्क, सिंदखेड राजाला राष्ट्रमाता जिजाऊ स्त्री शक्ती केंद्र, गावोगावी युवक युवतींसाठी रनिंग ट्रॅक, लायब्ररी, क्रीडांगण, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, राष्ट्रमाता जिजाऊ स्त्री शक्ती केंद्र, पर्यटन प्राधिकरण स्थापून religious heritage corridor, super speciality hospital असे अनेक विषय मी हाताळतो आहे. जनतेचा जाहीरनामा आपण प्रकाशित केलेला आहे आणि जनतेचा उदंड प्रचंड प्रतिसाद वन बुलढाणा मिशनला मिळतो आहे. त्यामुळं येत्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष जरी जात असलो, बॅनर नसेल, पक्ष नसेल, झेंडा नसेल, परंतु जनमत प्रचंड माझ्यासोबत असल्यामुळं वन बुलढाणा मिशनचा विजय लोकसभेमध्ये निश्चित आहे.